जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत कृष्णाला खूप जास्त आवडणारी मथुरामध्ये फेमस असणारी पेड्याची रेसिपी. जगभरात फेमस असलेले हे पेढे चवीला खूप खूप टेस्टी होतात. आज पेढे बनवताना आपण इथे खव्याचा बिलकुल वापर करणार नाही, म्हणजे आपण इन्स्टंट पेढे बनवतोय, त्यामुळे रेसिपी खूप सोपी आहे आणि पटकन तयार होते. इथे मी पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घेते. आता आपण खवा नाही वापरणार, मग त्याऐवजी आपण इथे मिल्क पावडर वापरणार आहे. इथे मी Skimmed Milk Powder घेतलेली आहे. इथे 2 वाटी मिल्क पावडर घेते. याच वाटीने आपण पुढचे पण साहित्य घेणार आहोत. आता आपल्याला ह्या मिल्क पावडरला छान खमंग ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मथुऱ्याच्या पेढ्याची हीच एक खासियत आहे की तिथले पेढे ब्राऊन कलरचे असतात. हे मिल्क पावडर भाजून घेत असताना आपल्याला अधूनमधून एक एक चमचा तूप टाकायचं आहे, ज्यामुळे ह्याचं टेक्स्चर रवाळ होतं. यात मी परत एकदा 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि मी हे कंटिन्यू परतून घेते. हे पेढे बनवताना बिलकुल थांबायचं नाहीये, छान एकसारखा ब्राऊन कलर आला पाहिजे ह्या मिल्क पावडरला. मिल्क पावडरचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे, ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता परत मी यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेते आणि परत मी हे छान मिक्स करत भाजून घेते. अशा पद्धतीने आपल्याला 4 ते 5 चमचे तूप यामध्ये वापरायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही या मिल्क पावडरचा कलर थोडासा डार्क झालेला आहे आणि ह्याचं टेक्स्चर पण रवाळ झालेलं आहे. हे कंटिन्यू आपण भाजून घेत आहोत, त्यामुळे हे कुठेही करपलेलं नाही किंवा कुठेही हे व्हाईट राहिलेलं नाही आहे. छान एकसारखा कलर आलेला आहे या मिल्क पावडरला. आता यामध्ये मी अजून 1 चमचा तूप टाकून घेते. आतापर्यंत मी 4 चमचे तूप यामध्ये वापरलेलं आहे. आता आपण हे छान अजून डार्क कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. अगदी थोडासा डार्क कलर येऊ द्यायचा आहे आता आपल्याला, म्हणजे 1 मिनिट इथे मी भाजून घेते. मिल्क पावडर हे खव्याचंच काम करतं. या पेढ्याची चव अगदी खव्याच्या पेढ्यासारखीच लागते. आता मी हे छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी दूध टाकून घेऊयात. यात मी गाईचं दूध टाकून घेते. दूध टाकत असताना आपल्याला थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. आता आपण हे मिक्स करत 1 ते 2 मिनिट परतून घेऊयात. आणि इथे बघू शकता हे दूध छान मिक्स झालेलं आहे यामध्ये. आता आपण राहिलेलं दूध टाकून घेऊयात. यात मला जास्त दुधाची गरज वाटत नाही, त्यामुळे मी थोडंसंच दूध टाकले आणि एक 2 ते 3 चमचे दूध तसंच शिल्लक ठेवले. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेते आणि अजून एकदा मी हे 1 ते 2 मिनिट परतून घेते.
आणि इथे बघू शकता ह्याचा कलर अजून चेंज झालेला आहे आणि परफेक्ट कलर आलेला आहे. सेम ह्याच कलरचे असतात मथुरामधले पेढे. खूप छान असा हा आपला इन्स्टंट खवा तयार झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण हे थोडा वेळ गार करण्यासाठी ठेवून घेऊयात. हलकंसं गार झाल्यावर आपण पुढची स्टेप करूयात. इथे आपला हा खवा थोडासा गार झालेला आहे. यामध्ये मी चमचाभर इलायची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी जायफळ टाकते. जायफळ टाकणं ऑप्शनल आहे. हे पण आपण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण 2 वाटी मिल्क पावडरसाठी ही अर्धी वाटी पिठी साखर परफेक्ट आहे. हे आपण छान मिक्स करून घेऊया. आणि इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडंसं सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात 15 ते 20 मिनिट. आणि इथे मी 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता ह्याचे आपण पेढे बनवायला घेऊयात. आपण सेम मथुरासारखे पेढे बनवतोय, त्यासाठी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. इथे आपण पेढ्याचा शेप देऊयात आणि ह्या पिठी साखरमध्ये घोळून घेऊयात. मथुरामध्ये सेम असेच पेढे मिळतात. आणि इथे मी हा पेढा तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे पेढे तयार करून घेऊया. कोण कोण मथुरेला गेलेला आहे आणि तिथले पेढे कुणाकुणाला खूप जास्त आवडतात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला ते वाचायला खूप आवडेल. मी फर्स्ट टाईम हे पेढे मथुरेमध्येच खाल्लेले आहेत, मला खूप आवडले आणि तेव्हापासूनच मी प्रत्येक जन्माष्टमीला हेच पेढे बनवते. इथे आपले कृष्णाला आवडणारे मथुरामधले स्पेशल पेढे तयार झालेले आहेत. आहे ना एकदम सोपी रेसिपी. बघू शकता तुम्ही ह्या पेढ्याचा कलर, टेक्स्चर एकदम जबरदस्त झालेले आहेत. हे अजून पूर्ण सेट झालेले नाही आहेत. जर तुम्ही हे आदल्या दिवशी करून ठेवलात तर एकदम परफेक्ट सेट होतात. ही इन्स्टंट पेढ्याची रेसिपी या जन्माष्टमीला तुम्ही नक्की करून बघा. कृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवा, तुम्हालाही छान वाटेल आणि कृष्णालाही खूप आवडेल. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय श्रीराम.